मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये नवनवीन घोटाळ्यांची मालिका सुरूच आहे. जसं दोन हजार अकरा साली त्याच्या अगोदर काँग्रेस पक्षामध्ये जे घोटाळे मोठे मोठे व्हायचे, काँग्रेस पक्षाकडून ते उघडकीस यायचे, त्यावेळी अण्णा हजारे यांनी तीव्र असं आंदोलन केलं होतं. तीच परिस्थिती आता दोन हजार चौदा नंतर महाराष्ट्रात झालेली आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांना वाटलं काँग्रेसचं पक्ष काँग्रेस पक्ष फक्त घोटाळे करतोय, परंतु लोकांनी बदल केला की नरेंद्र मोदीचं सरकार आल्यावर तरी जरा घोटाळे थांबतील, परंतु असं काही होताना आपल्याला दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये काल रोहित पवारांनी संजय शिरसाट, एकनाथ शिंदे गटाचे जे मंत्री आहेत संजय शिरसाट यांच्यावरती मोठा आणि गंभीर आरोप केलेला आहे आणि तो थोडका सोडका नव्हे, चिल्लू पिल्लू असा बारीक नाही, पाच हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप रोहित पवार यांनी पुराव्यानिशी केलेला आहे. म्हणजे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट या सगळ्यांनी विरोधात निकाल दिलेला असताना संजय शिरसाटांनी मात्र तो त्या व्यक्तींच्या बाजूने दिला निकाल. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेचे शिवसेना विरुद्ध सगळे पक्ष असा आता वाद जोरात रंगलेला आहे आणि याला जो माल मसाला जो लागतो आरोप करायला, म्हणजे जे पुरावे लागतात, हे पुरावे देण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय असं एकंदरीत दिसतंय. आरोप फक्त एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांवरतीच होत आहेत. घोटाळे काय फक्त एकनाथ शिंदेचे मंत्री करतात असं नव्हे, तर महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे हे सगळे सरकार म्हणजे अजित पवार गटाचे असू द्या, भारतीय जनता पक्षाची असू द्या किंवा एकनाथ शिंदे गटाचे असू द्या, हे सगळे भ्रष्टाचारात बरबाडलेले आहेत. सरकारच हे स्थापन होताना दोन हजार बावीस नंतर भ्रष्टाचारावरती स्थापन झालेलं आहे. त्यावेळेची घोषणा आपण पाहिलेली आहे, पन्नास खोके एकदम ओके, काय झाडे, काय डोंगर, काय हॉटेल, हे सगळं आपण पाहिलेलं आहे त्या काळी.
आणि भ्रष्टाचार हा काय नवा नाही देशाला, हे सर्वसामान्य लोकांना मूर्ख बनवून ह्या पार्टीचा पुढारी असू द्या नाही तर त्या पार्टीचा पुढारी असू द्या, पुढारी कुणी गरीब नाही. पुढारीची पोरं जिल्हा परिषदेच्या शाळेला शिकत नाहीत किंवा एस टी न जात नाहीत किंवा पुढारी रोज एस टीला हात करून जात नाही. हजारो कोटीच्या इस्टेटी या पुढाऱ्यांकडे झालेल्या आहेत आणि ह्या कशाच्या जीवावर झाल्या तर ह्या सगळ्या भ्रष्टाचारावरती झालेल्या आहेत. आता असाच एक आरोप, आता हे भारतीय जनता पक्षानेच ह्यांना रोहित पवारांना सगळे पुरावे दिले असण्याची शक्यता आहे. आता देवेंद्र भाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदे हे भलं मोठं कांड करतायत हे देवेंद्र फडणवीसांना माहिती झालेलं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेचा एक एक मंत्री गच्छंतर करायचा, त्याला जेलमध्ये पाठवायचा, म्हणजे त्याच्या चौकशा करायच्या नाही पण त्याच्या विरोधात भ्रष्टाचाराची राळ उठवून द्यायची, असं काम सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. आता हे प्रकरण काय आहे नेमकं ते आपण समजून घेऊया. बघा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार, कर्जत जामखेडचे जे रोहित पवार आहेत, या रोहित पवारांनी एकनाथ शिंदे गटाचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती पाच हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचा खळबळजनक आरोप केलेला आहे. आता हा आरोप काय आहे की नवी मुंबई परिसरामध्ये बिवलकर कुटुंब आहे. या बिवलकर कुटुंबाला चार हजार एकर जमीन इंग्रजांनी त्या काळात दिलेली आहे. आता ही सगळी जमीन सरकार जमा आहे, वन विभागाच्या ताब्यात आहे, म्हणजे फॉरेस्ट विभागाच्या ताब्यात आहे. आता ह्या बिवलकर कुटुंबाने त्या काळी कोर्ट म्हणजे जिल्हा court, high court, supreme court पर्यंत लढाई लढलेली आहे, परंतु सुप्रीम कोर्टाने ही जमीन सरकारलाच देऊन टाकलेली आहे, सरकार जमा जमीन झालेली आहे. म्हणजे ज्या वेळेस बघा इंदिरा गांधींच्या काळामध्ये इंदिरा गांधींनी किंवा पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नंतर बघा जे ज्या लोकांकडे जमिनी मोठ्या प्रमाणामध्ये होत्या, म्हणजे कुणाकडे हजार एकर, दोन हजार एकर, पाच हजार एकर, ह्या सगळ्या जमिनी सरकारला जमा केल्या होत्या. एक नवीन कायदा काढला आणि त्याच्या अनुषंगाने ते सगळं सरकारकडे जमा केलं होतं. तर अशीच ह्या बिवलकर कुटुंबाची देखील जमान जमीन चार हजार एकर जमीन ही सरकारकडे जमा झालेली आहे. आता त्यातली नवी मुंबई म्हणजे नवी सरकारकडे जमा झाली, त्यातली काही जमीन सिडकोकडे देखील आली. सिडको काय करतं, गोरगरीब लोकांसाठी आणि मध्यमवर्गीयांसाठी घरे बांधतं आणि ती लॉटरी पद्धतीने त्या लोकांना ते देतं आणि त्याची किंमत ही समजा बाजारामध्ये जर दहा लाखाला घर असेल तर ते चार लाखाला घर मिळतं किंवा पाच लाखाला, म्हणजे पन्नास टक्के चाळीस टक्के रकमेमध्ये घर मिळतं. अशा पद्धतीने सिडको घर देतं. आता ही सिडकोच्या ताब्यात असलेली बघा एकशे पन्नास एकर जमीन.
आता हा सगळा निर्णय किंवा सिडकोचे जे काय त्यावेळेचे अध्यक्ष होते, म्हणजे हे होते सिडकोला जो अधिकारी असतो कार्यकारी अधिकारी प्रमुख, या कार्यकारी अधिकाऱ्याने नवी मुंबईच्या बरं का, औरंगाबादचं सिडको वेगळं, मुंबईचं वेगळं, पुण्याचं सिडको भवन, म्हणजे सिडको भवन ज्या ज्या भागामध्ये आहेत, सिडको भवन म्हणजे एकंदरीत महानगरपालिका समजली जाते. सिडको भवनाच्या ताब्यात असलेल्या सगळ्या जमिनी किंवा सिडकोच्या ताब्यात असलेला जो भाग असतो या भागामध्ये अतिक्रमण केलं, काय केलं, हे सगळं काढण्याचा अधिकार सिडकोला असतो. म्हणजे सिडको एक महानगरपालिकेसारखंच एक संस्था आहे आणि त्याला अध्यक्ष असतो राजकीय कोणीतरी आणि कार्यकारी अधिकारी म्हणजे त्याचा तो प्रमुख. जसं महानगरपालिकेला आयुक्त असतो तसाच तो देखील त्याच दर्जाचा अधिकारी तिथं असतो. आता त्या सिडकोने देखील या बिवलकर कुटुंबाला जमीन देण्यास नकार दिला होता. परंतु बघा, एकनाथ शिंदे यांचं सरकार अस्तित्वात आलं, त्यानंतर एकनाथ शिंदेकडे नगर विकास खातं होतं, म्हणजे जमिनीचं. नगर विकास खात्याची जबाबदारी एकनाथ शिंदेकडे होती. त्यांनी साहजिकच संजय राठोड यांना सिडकोचं अध्यक्ष नेमलं. बघा, सिडकोचा अध्यक्ष नेमला आणि हा बसवून निर्णय झाला की बाबा ही दीडशे एकर जमीन जर बिवलकर कुटुंबाला दिली आणि तिथं जर बिल्डरांनी इमारती उभ्या केल्या तर मात्र हे पाच हजार कोटी नव्हे तर दहा हजार कोटीच्या वरती हा प्रोजेक्ट होईल. दीडशे एकरामध्ये किती इमारती बसतील मोठ्या, आणि मुंबईसारख्या ठिकाणी एक कोटीला कमीत कमी one B H K flat आहे. मग आज दीडशे एकरामध्ये किती इमारती बसतील? तर हे सगळं बसून सगळं ठरलं आणि ठरल्यानंतर मात्र जे संजय शिरसाट अध्यक्ष होते त्यांनी ही जमीन दोन हजार चोवीस साली सिडकोचा अध्यक्ष झाल्यानंतर ती बिवल कुटुंबाला दिली. आता ह्या बिवलकर कुटुंबाकडे जमीन कशी आली बघा. मराठा साम्राज्यासोबत गद्दारी करणाऱ्या बिवलकर कुटुंबांना इंग्रजांनी चार हजार एकर जमीन दिली आणि इंग्रजांची हातमिळवणी केल्यामुळं आता चार हजार एकर जमीन त्यांना देण्यात आली. परंतु ती जमीन काही कालानंतर काही कायद्यामुळे ती सरकारला वर्ग झाली होती. आता ह्याची तक्रार निव रोहित पवार यांनी माननीय मुख्यमंत्री, ईडी, सीबीआय म्हणजे ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांकडे ह्या प्रकरणाची चौकशी करावी म्हणून त्यांनी एक अर्ज दिलेला आहे, तक्रारी अर्ज. आता ह्याची चौकशी म्हणजे एक टास्क टास्क फोर्स असं नेमावं किंवा निवृत्त न्यायाधीशांमार्फत ह्याची चौकशी व्हावी असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. काल रोहित पवार यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे. आता ह्या बिवलकर कुटुंबाला एकोणीसशे एकोणसाठ मध्ये चार एकर जमीन दिलेली आहे. आता तो शिलिंगचा जो कायदा होता तो एकोणीसशे एकाहत्तर साली आलता. एकाहत्तरला ती सरकारकडे जमा झाली, म्हणजे एकाहत्तरला कायदा आला, नव्वदला ती सरकारकडे जमा झाली. त्यानंतर बिवलकर कुटुंबाने न्यायालयीन लढाई सुरू केली. आणि बघा त्या काळी नव्वद साली शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, दिवा पाटील देखील त्यामध्ये होते. आता त्यामध्ये तो साडेबारा टक्क्याचा एक हे काढला होता त्यांनी, म्हणजे बाबा ज्याची जमीन आहे त्याला साडे टक्का, तिथले जे भूमिपुत्र आहेत ह्या सगळ्या जमिनींमध्ये साडेबारा टक्के त्यांना वाटा द्यायचा असं एकंदरीत ठरलं होतं. आता ह्याचा फायदा आता त्या काळचे बघा, म्हणजे सिडकोचे जे एमडी होते त्या काळी, म्हणजे ज्याला आपण कार्यकारी अधिकारी असं म्हणतो, त्या एमडींनी त्या बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याचा अर्ज फेटाळलेला आहे. अगदी तो दोन हजार तेवीस पर्यंत तो अर्ज फेटाळलेला आहे. म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस ला बघा विजय सिंगल हे तिथं कार्यकारी अधिकारी, म्हणजे त्यांना आपण एमडी असं म्हणतो. आता त्यानंतर बघा अचानक जे आपण मगाशी सांगितलं की संजय शिरसाट हे सिडकोला अध्यक्ष म्हणून नेमले आणि संजय शिरसाटांनी हे त्यांच्या अतिरिक्तेखाली एकसष्ट हजार स्क्वेअर मीटर जमीन ही त्या बिवलकर कुटुंबाला, म्हणजे दीडशे एकर जमीन ही बिवलकर कुटुंबाला दिलेली आहे. आणि असं धरून तो पाच हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये बिवलकर कुटुंब जे सुप्रीम कोर्टात गेलतं, सुप्रीम कोर्टाने देखील त्या बिवलकर कुटुंबाचा अर्ज फेटाळलेला आहे. त्यांनी देखील असं सांगितलेलं आहे की बिवलकर कुटुंबाला ही जमीन देता येत नाही. आता मग आता रोहित पवार आणि ह्यांनी जे आरोप केलेले आहेत ते त्यांचं म्हणणं असं आहे की ही जमीन पुन्हा सिडकोकडं वर्ग करण्यात यावी आणि ती गोरगरिबांना त्याची घरं बांधून देण्यात यावी. आणि त्यात दुसराही असा आरोप केलेला आहे की यामध्ये संजय शिरसाट यांनी ती जमीन देण्यासाठी शंभर कोटी रुपये घेतले असा देखील आरोप हा रोहित पवार यांनी केलेला आहे. बघा आता जर हे प्रकरण महाविकास आघाडी सत्तेवर असती आणि तेव्हा जर कोणी केलं असतं, जे मुलुंडचा जे पोपट म्हटलं जातं किरीट सोमय्या, तर त्यांनी किती बडबड केली असती, पार त्या जमिनीवर जाऊन झेंड कंड गोंड पार हातोडा घेऊन गेले असते, त्या जमिनीची झाडं तोडायला त्या हातोड्याने हाणून हाणून तोडली असती किरीट सोमय्याने. आपण पाहिलं असेल पाठीमागच्या काळामध्ये की अं, त्या अनिल परबांचं हॉटेल आहे म्हणले, रिसॉर्ट आहे त्या नदीच्या कडेला, समुद्राच्या कडेला, आणि हातोडा घेऊन गेले होते ते रिसॉर्ट पाडायसाठी. पण आता किरीट सोमय्या काही बोलत नाही, उलट भाजपच्या लोकांनी त्या किरीट सोमय्याचं खच्चीकरण करून टाकलं आणि आता हेच लोक सगळे भाजपचे महाविकास आघाडीच्या लोकांकडे हे सगळे असल्या फायली देत आहेत. आता ह्याची सगळी फाईल रोहित पवारांनी तयार केली आणि ही फाईल देखील सगळीकडं काल सगळ्या वर्तमानपत्राला त्याचे त्या पीडीएफ कॉपी जी असते ती पाठवून दिलेली आहे. तुम्हीच बघा ह्यात भ्रष्टाचार आहे का नाही, आम्ही जे आरोप करतोय ह्यात कितपत सत्य आहे. मग जर भारतीय जनता पक्षाचं सरकार नसतं आणि महाविकास आघाडीचं असतं तर आतापर्यंत त्या मंत्र्याला जेलमध्ये टाकला असता, त्याच्या घराच्या कडेला सगळा ईडी सीबीआयचा सगळा पहारा दिला असता रातोरात आणि त्याला कधीच उचलून जेलमध्ये टाकला असता. पण आता हे भाजपचं सरकार आहे. भाजपचं सरकार फक्त लोकांनी किती कालवा करू द्या, फक्त ऐकून घेतं ऐकून घेतं ऐकून घेतं. लय जर रेटा आला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करतं, ते बी अज्ञाताविरोधात. जसं सोमनाथ सूर्यवंशीवर सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मारून टाकला आणि त्या प्रकरणात जसा अज्ञात पोलिसांवर गुन्हा दाखल तसा गुन्हा दाखल करताय. म्हणजे आता हे देखील प्रकरण निघणार आहे का बुडणार आहे ते देखील महत्वाचं आहे. पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलं की संजय शिरसाट पियत बसले होते काहीतरी आणि मागं बॅग होत्या पैशाच्या, जे शंभर कोटी घेतलेले आहेत त्या बॅगा भरून मागं ठेवल्यात का काय असं देखील रोहित पवार यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत सदर प्रकरण हे गंभीर आहे आणि देवेंद्र फडणवीस संजय शिरसाटांचा राजीनामा घेणार का आणि संजय शिरसाटांना घरी पाठवणार का हा देखील संशोधनाचा विषय बनलेला आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सर, मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.